नमस्कार मित्रांनो, चाणक्य नीति सांगते या 5 गोष्टी कधीच कोणाला सांगू नका. नंबर 1, वैयक्तिक गोष्टी. चाणक्य नीतीनुसार आपण आपल्या वैयक्तिक गोष्टी कधीच कोणाला शेअर करू नये. नवरा बायकोचे संबंध असतील किंवा घरातले काही इश्यूज असतील ते कधीही चार चौघात सांगू नये. त्याने आपलीच इज्जत जाते. आपल्या पर्सनल गोष्टी शेअर केल्याने आपल्या घरातले वातावरणही बिघडते. नंबर 2, आपला झालेला अपमान. चाणक्य नीति सांगते आपला झालेला अपमान कधीच कोणाला सांगू नका, कारण त्याने आपली किंमत कमी तर होईलच, पण जे लोक आदर करतात तेही करणार नाहीत. आपल्या घरातील व्यक्तींना, विशेषतः बायकोला तर कधीच आपला झालेला अपमान सांगू नका. त्याने तिला वाईट वाटून तिच्या मनात निगेटिव्ह एनर्जी निर्माण होऊ शकते. नंबर 3, आपले प्लॅनिंग. खरंच मित्रांनो, आपलं प्लॅनिंग, आपण काय करणार आहोत हे कधीच कोणाला सांगू नका. आपण कुठे जाणार आहोत हेही सांगू नका. कदाचित तुम्ही त्यांना सांगितलं आणि नंतर तुमचं काही कारणानं ते सक्सेस नाही झालं तर ते लोक हसतात. एवढंच नव्हे तर काही लोक तर जळणारेही असतात. त्यामुळे आपलं भविष्य प्लॅनिंग तर कधीच कोणाला सांगू नका, असं चाणक्य म्हणतात. नंबर 4, पैशाबद्दलची माहिती. पैशाबद्दलची माहिती म्हणजे तुम्ही किती पैसे कमवता, तुमचा पगार कधीही कोणाला सांगू नका. इतकंच नव्हे तर काही कारणाने तुम्ही पैसे गमावले किंवा तुम्हाला कशात लॉस झाला तरीही कोणाला सांगू नका. पैशाबद्दलची माहिती ही नेहमीच गुपित असावी असं चाणक्य म्हणतात. नंबर 5, तुमची कमजोरी. तुमची कमजोरी म्हणजे तुमच्यात काय कमतरता आहे. एखादी गोष्ट ही तुमची कमजोरी असू शकते, ती कधीच कोणाला सांगत बसू नका. असं केल्याने तुमची इज्जत कमी होते. इतकंच नाही तर काही लोक तुमच्या कमजोरीचा फायदाही घेऊ शकतात. जर तुमच्यातली कमजोरी लोकांना समजली तर लोक तुम्हाला किंमतही कमी देतील. मित्रांनो, व्हिडिओ कसा वाटला कमेंटमध्ये कळवा. लाईक करा, शेअर करा. तसेच नवीन नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला पण विसरू नका. धन्यवाद.